नमस्कार मित्रांनो, राज्य सरकारची मोठी घोषणा, या शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा करण्यात आले आहेत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी यांच्या हस्ते. पूर्ण माहिती जेव्हा तुम्ही समजून घ्याल तेव्हाच हे सर्व समजणार आहे. त्यासाठी नक्की व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. चला तर मग पूर्ण डिटेल्स जाणून घेऊया. बीडमधून Kisan Credit Card डिजिटायझेशनच्या जनसमर्थ प्रकल्पाच्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांच्या हस्ते व माझ्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत ई शुभारंभ करण्यात आले. यावेळी शेतकऱ्यांना एक लाख साठ हजार रुपयांच्या कर्जावरील मुद्रांक शुल्क माफ करण्याची घोषणा मुख्यमंत्री महोदयांनी केली आहे. पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या जनसमर्थ प्रणालीमुळे शेतकऱ्यांच्या जीवनात आर्थिक क्रांती येणार आहे, असा सुद्धा उल्लेख या ठिकाणी करण्यात आलेला आहे. Kisan Credit Card डिजिटायझेशनच्या जनसमर्थ प्रकल्पासाठी देशात दोन जिल्ह्याची निवड करण्यात आली होती. त्यापैकी एक आपला बीड जिल्हा. महसूल, कृषी व अन्य विभागाने एकत्र येऊन गेल्या काही दिवसात चार लाख पंच्याहत्तर हजार शेतकऱ्यांची नोंदणी करून त्यांचे फार्मर्स I D तयार केले आहे. याकरिता स्वतंत्र दोन ॲपची निर्मिती करण्यात आली होती. बीड जिल्ह्याची कामगिरी यामध्ये सर्वोच्च राहिल्याबद्दल जिल्हा प्रशासनाचे यावेळी कौतुक करत अभिनंदन केले. आता त्यानंतर कोणत्या लाभार्थ्यांच्या खात्यावरती हे पैसे जमा झाले आहेत हे सुद्धा तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे. फार्मर्स I डीमुळे शेतकऱ्यांना कर्ज उपलब्धीच्या कामात सुलभता येणार असून बँकेत मारावयाच्या चकरा व कागदपत्रांची जुळवणी हे देखील कमी होणार आहे. कर्जासह शासनाच्या विविध योजनांचा लाभ एकत्र मिळावा यासाठी जनसमर्थ अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. म्हणजे फार्मर्स I D आता इथून पुढे लाभार्थ्यांची केली जाणार आहे. आजच्या कार्यक्रमात बीड जिल्ह्यातील बावीस शेतकऱ्यांच्या खात्यात Kisan Credit Card च्या माध्यमातून थेट कर्जाची रक्कम एका क्लिकद्वारे जमा करण्यात आली आहे. धन्यवाद. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद.